नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण सार्वजनिक पोळा उत्सव शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी पोळा विषयी आपण माहिती घे जाणून घेणार आहोत. पोळ्याला हजारो वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी पोळ्याच्या आदल्या दिवशीच आपण पोळ्याचे पूजन, बैलांचं पूजन करतो. या ठिकाणी आपण बैलांना पाय धुवायलो. आता या ठिकाणी बैलांची पूजा करणं चालू आहे. पूजा करताना शेतकरी बांधव व या ठिकाणी खांदेमळणी चालू आहे. जसं घराचं वजं मानव घरच्या मालकावर असतं, तसं शेतीचं वजं हे आपल्या बैलाच्या खांद्यावर असतं व त्या खांद्याला या मळणीनुसार बळकटी येते. या ठिकाणी बैलपूजन चालू आहे व बैलांना या ठिकाणी साखर पोळी दिली जाते. पोळ्याच्या आदल्या दिवशीच खांदेमळणी होत असती व या ठिकाणी आपले शेतकरी बांधव बैलाची शेपट कापताना पोळ्याच्या दिवशी किंवा पोळ्याच्या अगोदर बी आपण असं शेपटी कापत आहे कापत असतो. या ठिकाणी शेपटी कापणं चालू आहे. बैल धुवून धावून आणलेले आहे. बैल एकदम गरीब आहे. हा शेतकरी बांधव बैलाच्या गळ्याला मिठीले आहे. एकदम गरीब बैल आहे, मारत नाही काही नाही. इथं बैलाला सजावायला सुरुवात झाली आहे. म्हणजे पोळ्याच्या दिवशी शेतकरी बांधव तीन ते चार वाजेला बैल आपल्या गावात घेऊन येतात व सजावटीला सुरुवात होते व पाच वाजेला जो पोळा आहे तो एकदम पाच ते सहाच्या दरम्यान पोळा भरत असतो. या ठिकाणी शेतकरी बांधव शिंगाला रंग मारताना पोळ्याच्या बैलाला दोन रंग मारलेले आहे शिंगाला, खाली भगवा व एक वरती जो आहे तो पिवळा रंग. पोळ्याची तयारी चालू आहे. या ठिकाणी प्रकाश भाऊ कुमटे यांचे बैल बी गावात सजण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी शेतकरी बांधव बैल सजवताना आपला दिसत आहे. ही नवीन जोडी आहे, अंदाज घेतली त्यांनी. झुला बी टाकून झालेली आहे.
या ठिकाणी कांबळे शेतकरी बांधवांचे बी बैल गावात आलेले आहेत. पाच वाजताच बैल गावात येतात. या ठिकाणी बैल सजण्याचं काम जवळजवळ होत आलेलं आहे. बैलाच्या अंगावर शेंदूर व जो गुलाबी रंग आहे तो टाकला, ज्यामुळे बैला अधिकच उठून दिसन. बैल मोठाले असल्यामुळे झुला तेवढ्या बसत नाही त्याला व्यवस्थित, त्यामुळे झुला टाकला नाही त्यांच्यावर. आता आपण बैल सजणं झाल्याच्या नंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरावर जाऊया व तिथं इतर शेतकरी बांधवांचे बी बैल येत असतात. या ठिकाणी दोन चिमुकले
अरे ते पोर
या ठिकाणी बैल धरून बसले आहे, उभा आहेत, यश आणि सचिन या ठिकाणी बैल घेऊन आले आहेत.
काय
या ठिकाणी तांबे बंधू बी बैल घेऊन दिसत आहे आपला.
आलो आलो एक मिनिट.
त्यांनी बी बैल आपले चांगले छानपैकी सजवले आहेत. व जो याला हा याला कडाका म्हणते, हे जो वाजत आहे याला हजारो वर्षाची परंपरा आहे. हा वाजल्यामुळे बैल डचकतात आणि दरवर्षी हे शेतकरी बांधव याचा प्रयोग करतात. या ठिकाणी बैलाचं आगमन होत आहे. शेतकरी बांधव आपले बैल ज्याचे त्याच्या परीने आणत आहे.
माईक आहे ना आपल्याकडे?
एक कडाका वागताना बघा आपण आता या ठिकाणी कडाका वाजणं चालू आहे. या ठिकाणी रोहिदास मंडईची बी बैल गावात प्रदक्षिणा मारण्यासाठी चालले आहेत. जे रोहिदास मंदिरावरून बैल निघतात व मारुतीच्या मंदिराकडे जातात व मारुतीच्या मंदिराला येडा मारून गावातून प्रदक्षिणा मारून परत आपल्या घरी पूजनासाठी बैल येत असतात. या ठिकाणी काज काजकळ बंधू येताना आपला दिसत आहे. आता या ठिकाणी आपण पोळा चांगला छानपैकी भरला आहे. जवळजवळ नव्वद टक्के बैल आलेले आहेत. या ठिकाणी ठोंबरे परिवारांचे बी बैल मारुती मंदिराकडे चाललेले आहेत. आपण व्हिडिओद्वारे बघत आहोत.
या ठिकाणी राजेंद्र खळेकर कडाका वाजताना प्रत्यक्ष बघूया आपण. या ठिकाणी शेखर खिल्लारे कडाका वाजताना आपण प्रत्यक्ष बघूया. आवाज आवाज. या ठिकाणी तांबे बंधू जो कडाका आहे त्याला पीळ देताना व कडाका वाजताना बंडूभाऊ सातभाई व्हिडिओमध्ये पुढे बघू आपण. बंडूभाऊ सातभाई कडाका वाजताना.
हे धरा थोडं, हे धरा दोन मिनिटं.
या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा पोळा फुटलेला आहे व येशीतून बैल आता या ठिकाणी जात आहे व पाठीमागून बी दुसरे बैल येत आहे. आता आपण दक्षिणमुखी हनुमान मारुती मंदिर याकडे गावातून प्रदक्षिणा मारण्यासाठी जात आहोत. या व्हिडिओमध्ये बघत आहोत आपण प्रदक्षिणा मारताना बैलांची झलक. या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया. गावातून येताना जाताना जे बैल आपल्याला दिसतात त्यांना आपण शूट केलेला आहे या व्हिडिओमध्ये. त्यांचे आपण छोटे छोटे व्हिडिओ क्लिप व्हिडिओद्वारे शूट केलेले आहेत.
अरे फुगे पडे, फुगे घ्या.
या ठिकाणी बैल घेऊन जाताना खळेकर बंधूचे चिरंजीव हा चिमुकला या ठिकाणी बैल घेऊन चालला. या ठिकाणी खलसे बंधू बैल घेऊन जाताना व शेतकरी बांधव बी जाताना.
या ठिकाणी बैल जात आहे गावात दक्षिणमुखी हनुमान प्रदक्षिणा मारताना. या ठिकाणी बालू ढगे यांचे बैलासोबत दृश्य खेचताना, तसेच जिजाभाऊ ढगे यांनी बैलाचं नुकतंच पूजन केलेलं आहे व या ठिकाणी आपण गावात प्रदक्षिणा मारताना व्हिडिओ शूट करत आहोत. आता आपण दक्षिणमुखी हनुमान मारुती मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपला शेतकरी बांधव जाताना दिसत आहेत बैल घेऊन. छानपैकी बैल सजवलेले आहेत. या ठिकाणी जय भम जय भीम मित्रमंडळ बी बैल घेऊन जाताना आपला दिसत आहेत. पोळा सुटल्यावर सगळे शेतकरी बांधव गावातून बैलाला प्रदक्षिणा मारतात व नंतर बैलाचं पूजन होतं व त्यांना गोड खायला दिलं जातं. या व्हिडिओमध्ये पुढे आपण गावातील प्रथम नागरिक सरपंच साहेब तसंच कायदा व सुव्यवस्थेतील प्रमुख पोलीस पाटील यांच्याकडून आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया पोळ्याचं महत्त्व व पोळ्याला जी परंपरा आहे त्याच्याबद्दल त्यांचे विचार ऐकूया आपण व्हिडिओमध्ये पुढे. या ठिकाणी शेतकरी बांधव आपले बैल गावातून घेताना घेऊन जाताना बघत आहोत आपण. पडूळ बंधू तसेच ढगे बंधू या ठिकाणी आपले बैल गावातून मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारताना घेऊन जात आहेत. तसेच काजळकर बंधू पलीकडून व जे अलीकडून हा जो पांढरा बैल आहे या ठिकाणी पडूळ बंधू आपले बैल घेऊन जाताना गावात मारुतीच्या मंदिराकडे प्रदक्षिणा घालण्यासाठी. या ठिकाणी वाळूकर बंधू पण आपले बैल गावातून घेऊन जाताना. या ठिकाणी गावातील प्रथम नागरिक सरपंच व कायदा व सुव्यवस्थेतील प्रमुख पोलीस पाटील यांचे विचार आपण या व्हिडिओमध्ये पुढे पोळ्याविषयी त्यांचे विचार ऐकूया.
अं, गावातील शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना या गावातील पोलीस पाटील यांच्याकडून आपण पोळाच्या सणानिमित्त पोळ्याचं महत्त्व व थोडक्यात परंपरा जाणून घेऊया.
मी पोलीस पाटील अर्जुन ढगे, सिरसवाडी, तालुका जिल्हा जालना. आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने पोळा शांततेत भरतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी शांततेत पोळा झाला, परंतु ज्याप्रमाणे पहिले जसे प्रत्येक शेतकऱ्याकडे बैल होते तसे आता प्रत्येक शेतकऱ्याकडे बैल राहिलेले नाही. चार शेतकरी मिळून एक एका जणाकडे बैल राहिलेले. यांत्रिकीकरण झालेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक गावातसुद्धा बैलाची आता कमतरताच आहे. हजारो वर्षापूर्वीची ही परंपरा, ही बैल शेतकऱ्याला अतिशय महत्त्वाचं आहे. बैलाच्यामुळं शेती चांगल्या पद्धतीने होती आणि खूप वर्षापासून जी जुनी पारंपरिक पद्धत आहे क शेती बैलाच्याच जीवावरती केली जाते आणि त्यामुळे बैलाचा हा मान सन्मान पोळ्याच्या दिवशी हा खूप महत्त्वपूर्ण आहे.
धन्यवाद. या ठिकाणी गावातील पोलीस पाटील यांनी आपल्याला थोडक्यात पोळ्याचं महत्त्व पटवून दिलं. आता आपण गावातील प्रथम नागरिक सरपंच साहेब यांच्याकडून आपण थोडक्यात पोळ्याचं महत्त्व जाणून घेऊया. आपण या ठिकाणी थोडक्यात सरपंच साहेबाकडून या ठिकाणी जाणून घेऊया पोळ्याचं काय महत्त्व आहे.
खरं पाहता अं, हा बळीराजाचा एक अं, मोठा सण आहे. कारण की आपण जे बैल म्हणतो, जे आपले अं, बैल आहे समजा वर्षभर आपल्या शेतामध्ये राबराब राबतो, त्याच्या आपण अं, पोळ्याच्या अगोदर एक दिवस अगोदर पूजन करतो आणि आज त्याचा सन्मान करतो, त्याचं पूजन करतो. विशेष म्हणजे अं, एक खंत वाटती, अं, कालांतराने अं, अं, खूप बदल होत चालले आहे. कारण की बैलाची संख्या आपल्या गाव पाहतो आपण, इथं उभा राहायला जागे ना जागा नसायची, म्हणजे एवढं प्रचंड स्वरूपात एक एक हे असायचं.
हा, म्हणजे
आणि सध्या आधुनिक काळामध्ये खूपच बदल झालेला आहे आणि आपल्याला आज बैल अं, पाहतो आपण, अं, म्हणजे एक दहा टक्क्यावर बैल आलेले आहे.
म्हणजे बोटावर मोजके इतके घराकडे बैल राहिले आपण.
हो, बरोबर आहे.
स्टॉप केला मी आता. गावातील आपले प्रगतशील शेतकरी गणेश ढगे, आधुनिक शेतकरी यांच्याकडून आपण थोडक्यात एक दोन वाक्यात जाणून घेऊया की पोळ्याचं काय महत्त्व आहे.
सध्याच्या चालू काळ पाहता तांत्रिक शेत पद्धतीची शेती आलेली आहे, त्यामुळं बैल दिवसेंदिवस जनावरांची संख्या ही कमी होत चाललेली आहे. फार काळ हे बैल दिसणार नाही आता, कारण की छोटे ट्रॅक्टर वगैरे हे जे काही आधुनिक उपकरण आहे याच्यामुळं हे सगळे जुन्या जे साहित्य आहे याचे काही साहित्य जीव बैल वगैरे हे जे काय आहे याचं स ना म्हणजे नष्ट होत चाललेले दिवसेंदिवस. आणि पिढी बदलणं हा पण गरजेचा विषय आहे, पण हे सगळं बघत असताना जुने हे जुने ज्या परंपरा आहे ह्या पण जपणं गरजेचे आहे नुसार.
म्हणजे थोडक्यात आपली जी परंपरा आहे ती लोप पाहू नये, त्या हिशोबानं आपल्या गावात थोडीफार बैलाची संख्या असली पाहिजे आणि ती राहीनच, कारण की बरेच शेतकरी काही फक्त शेती बैलाच्या जीवावर बी करतात.
हां.
चालतं.
पोळ्यानिमित्तानं आमच्या आज शिरसवाडी येथे शांततेत पोळा साजरा झाला. तसेच या पोळ्यानिमित्त मी सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मी सा या पोळ्यानिमित्त सांगू इच्छितो सांगू इच्छितो की सर्वांनी कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांनी एक बैलजोडी सांभाळली पाहिजे आणि ते आपल्यासाठी उपयुक्त आहे.
साहेब साहेब.
आमच्या इथे पोळ्यानिमित्त या ठिकाणी जाधव साहेब उपस्थित राहिलेले तालुका पोलीस स्टेशन जालना येथून. पण पोळा अगदी शांततेत साजरा झाला आणि मी त्यांना आमच्या गावच्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. Thank you.
या ठिकाणी गावातील कायदा व सुव्यवस्थेतील प्रमुख पोलीस पाटील यांनी आपल्याला छानपैकी पोळ्याचं महत्त्व पटवून सांगितलं. तसंच सरपंच साहेब व शेतकरी बांधव यांनी बी आपल्याला पोळ्याविषयी माहिती दिली व पोळ्याची जे प्रत्येक शेतकऱ्यांना एकतरी बैलजोडी पाळली पाहिजे असं आवाहन केलं. थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पोळ्याचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपला कसा वाटला, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.